सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 37 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. स्वीटीच्या बास्केटबॉल जिंकण्याची सक्सेस पार्टी झाली आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी स्वीटी आळसातच उठली, खाली येऊन बसली होती आणि good morning dad, good morning mummy असं म्हणून ती तिथेच बसली. खरं तर आज तिचा कॉलेजला जायचा अजिबात मूडच नव्हता आणि तिनं कसलीही तयारी केली नव्हती. तिला अशी बघून रिया म्हणाली, स्वीटी आज कॉलेजला नाही जायचं का बेटा? स्वीटी म्हणाली, नो मम्मी, आज माझी इच्छा नाही जाण्याची, मी घरी थांबू का डॅड? कुणाल म्हणाला, बेटा हे तुझं तू ठरव, कारण तू तितकी सिन्सिअर आहेस आणि नाही जायची इच्छा तर राहू दे, एक दिवस कॉलेज बुडलं म्हणून काही बिघडत नाही आणि तसंही तू विनाकारण अशी घरी थांबणार नाहीस, माझा तुझ्यावर विश्वास आहे. आणि स्वीटीने कुणालला I love you so much dad असं म्हणून लाडानं मिठी मारली. आणि रिया म्हणाली, काय तुम्ही पण लगेच तिला परवानगी दिलीत घरी थांबण्याची. आणि आता स्वीटी रियाकडे गेली आणि तिलाही मिठी मारून म्हणाली, mummy I love you too, आता खुश ना, आता मला लवकर उठवू नकोस प्लीज असं म्हणून ती पुन्हा झोपायला गेली. रिया तिच्याकडे बघून थोडी आश्चर्यचकित होऊन म्हणाली, रात्री तर ती पार्टीतून लवकर आली होती, मग इतकी का आळसावलेली आहे? याआधी तर तिने असं कधी केलं नव्हतं, बहुतेक रात्री तिचं जागरण झालं की काय? कुणाल म्हणाला, तुला माहीत आहे ना ती तिचा स्टडी कंप्लीट केल्याशिवाय झोपत नाही. त्या गेमच्या नादात खूप दिवस स्टडी बुडला आहे, तोच ती कंप्लीट करत असणार, तसंच काहीतरी झालं असेल. पण आता स्वीटी मॅडम तर रात्री खूप उशिरापर्यंत कोणाची तरी स्वप्न पाहत होत्या हे नव्हतं माहीत तिच्या मम्मी आणि डॅडना. मग ती पुन्हा गेली आणि ब्लँकेट अंगावर ओढून झोपली. आणि इकडे आर्यासुद्धा अजून खाली आली नव्हती. आर्यन मात्र वेळेवर उठून त्याची जिम वगैरे आवरून सगळं करून खाली येऊन रेडी होऊनच बसला होता. Good morning dad, good morning mamma असं म्हणून त्यानंसुद्धा त्या दोघांना ग्रीट केलं. मग अर्जुन म्हणाला, मग टायगर कशी होती पार्टी? तसा आर्यन हे ऐकून पुन्हा स्वीटीच्या त्या ब्लॅक साडीतल्या लुकमध्ये हरवून गेला. काहीच बोलेना, त्याला तीच दिसत होती, मंद मंद हसणारी, हवेवर केस उडणारी, वन साईड पदर घेतलेली स्वीट स्वीटी. आणि आता अर्जुन म्हणाला, तनू डॉक्टरला फोन कर. तन्वी काहीच न कळून म्हणाली, आता कोण आजारी आहे? अर्जुन म्हणाला, तुझा टायगर. तन्वी काहीच न कळून म्हणाली, अरे तो तर ठीक आहे, त्याला कुठे काय झालंय? अर्जुन हसला आणि म्हणाला, बरं जाऊ दे, तुला नाही काही कळणार. आणि त्यानं आर्यनच्या पाठीत थाप टाकली आणि म्हणाला, टायगर कहा खो गये? तसं आर्यन भानावर आला आणि म्हणाला, येस डॅड, काय म्हणालात?
आणि अर्जुन हसून म्हणाला, मी म्हणालो की पार्टी कशी होती? आणि आर्यन म्हणाला, नाईस डॅड, छान होती पार्टी. इतक्यात आर्यासुद्धा खाली आली आणि जांभळी देत म्हणाली, गुड मॉर्निंग डॅड. आणि तन्वी म्हणाली, आरू तुझी झोप नाही झाली? ती म्हणाली, हो ना मम्मा, नाही झोप झाली. डॅड आज मी घरी थांबू का? आर्यन म्हणाला, प्रिन्सेस कॉलेज बुडवण्याचे बहाणे नको करू, मी सुद्धा तुझ्यासोबत होतो, मग माझी झोप पूर्ण झाली आणि तुझी का नाही झाली? आर्या म्हणाली, तू आहेस भूत, तू कितीही उशिरा झोपू शकतोस आणि कितीही लवकर उठू शकतोस, पण माझं तसं नाही, मी माणूस आहे, I am a common man. असं म्हणून तिने तिथंच टेबलवर हाताची घडी घातली आणि त्यावर डोकं टेकवलं आणि डोळे मिटून घेतले. तसे सगळे तिला हसायला लागले. आणि आर्यन म्हणाला, डफर कुठली, असशील तू कॉमन मॅन, पण मी भूत नाही, I am Superman, हो ना डॅड? मग अर्जुन हसूनच म्हणाला, ॲब्सोल्युटली राईट टायगर, आपण देसाई बॉईज सुपरमॅनच आहोत. मग अर्जुन आर्याला म्हणाला, कमॉन प्रिन्सेस, चल जागी हो, हे बघ हे खा, म्हणजे तुझी झोप जाईल. असं म्हणून त्यानं तिला नाश्ता भरवायला सुरुवात केली. आणि तन्वी म्हणाली, आर्यन आता एक्झाम होईपर्यंत कुठलीही पार्टी करायची नाही, समजलं ना? कोणाची बर्थडे पार्टी ना कोणाची ॲनिव्हर्सरी पार्टी, समजलं का? आणि आरू म्हणाली, पण मम्मी आता व्हॅलेंटाईनची पार्टी असेल ना? तन्वी आश्चर्य वाटून तिच्याकडे बघून म्हणाली, तुला काय करायची आहे गं व्हॅलेंटाईनची पार्टी? आरू हसून म्हणाली, माझ्यासाठी नाही म्हणत गं, तुझ्यासाठी आणि डॅडसाठी म्हणते. तुम्ही दोघे करणार असाल ना दरवर्षीसारखी तुमची तुमची हॉटेलमध्ये व्हॅलेंटाईनची पार्टी, आणि मी आणि आर्यन दादा घरीच. तसा आता अर्जुन गालात हसला. तन्वी ही थोडीशी तोंडाला हात लावून गुपचूप नाश्ता वाढायला लागली. आणि आर्यनला मात्र सगळं समजत होतं. त्यानं त्याच्या बर्थडेलाच मम्मी आणि डॅडची सजवलेली बेडरूम पाहिली होती हॉटेलमधली, आणि त्यांचं तिकडे काय चाललेलं असतं हे त्याला सगळं समजत होतं. मग अर्जुन म्हणाला, प्रिन्सेस तेवढा एकच दिवस असतो ना आमच्या आयुष्यातला, वर्षातला प्रेम व्यक्त करण्याचा, इतर वेळी तर आम्ही सतत भांडत असतो ना, आणि डॅड आणि मम्मा खूप बिझी असतात ना बेटा. मग आता आरू म्हणाली, पण स्वीटी तिची बर्थडे पार्टी तर आहेच की डॅड मार्चमध्ये, ती तरी करावीच लागेल ना. अँड I hope exam झाल्यानंतर तिचा बर्थडे यावा, म्हणजे रिलॅक्स फील होऊन तो एन्जॉय करता येईल. ए दादा, कधी असेल रे एक्झाम आपली? आर्यन म्हणाला, I don't know princess, तुझं शेड्यूल माझं शेड्यूल वेगळं असतं.
ओके, आता आवर पटकन आणि चल, असं म्हणून दोघेही बाय बाय करून गाडीत बसले. मग तन्वी अर्जुनही गाडीत बसले, ऑफिसला निघाले. तन्वी बाहेर पाहत होती आणि अर्जुनने अचानक तिचा हात हातात घेतला, त्यावर फार प्रेमानं किस केला. तशी तन्वी शहारली आणि अर्जुन म्हणाला, तनू तुला आठवतं काही वर्षापूर्वी मी तुला व्हॅलेंटाईन डे विश करण्यासाठी काय केलं होतं? तन्वी म्हणाली, चांगलंच आठवतं अर्जुन सर, तुम्ही चक्क मला माझ्या माहेरातून किडनॅप केली होती. आणि मी तुमची सगळी रूपं अनुभवलेली आहेत. जल्लाद, पझेसिव्ह प्रियकर, प्रेमळ पती, हळवा, मला प्रोटेक्ट करणारा नवरा आणि माझ्या प्रेमात वेडा होऊन मला किडनॅप करणारा किडनॅपरसुद्धा. तसा अर्जुन खूप हसला आणि म्हणाला, आपके प्यार ने ही तो हमें इस मोड़ पर लाकर खड़ा किया है जानेमन, इसमें हमारा कोई कसूर नहीं. मग ती हसली आणि म्हणाली, अर्जुन सर नाव स्टॉप, आता इथे गाडीत सुरू नका होऊ, तुमचा रोमॅन्टिकपणा थोडा कमी करा. आणि अर्जुन म्हणाला, ठीक आहे, मग ऑफिसमध्ये गेल्यावर जाऊया आपल्या रूममध्ये, प्रॉमिस कर येशील माझ्यासोबत आणि तिथं आपण आपला रोमॅन्स कंटिन्यू करूया. आणि तन्वी काहीतरी आठवून म्हणाली, अर्जुन तुझं राहू दे बाजूला, पण व्हॅलेंटाईन डे नंतर रिया आणि कुणालची ॲनिव्हर्सरी आहे, तू विसरलास का? आर्यन म्हणाला, हो ग, मी तर खरंच विसरलो, मला तर फक्त आपल्याशी जे रिलेटेड आहे काही ते आठवतं बघ. मग तन्वी म्हणाली, अरे पण ते नेहमी असेच साजरी करत नाहीत ना ग्रँड पार्टी, तर मी काय म्हणते यावर्षी त्यांना काय गिफ्ट द्यायचं आपण? अर्जुन म्हणाला, पुन्हा त्यांना पाठवूया का स्वित्झर्लंडला? तन्वी म्हणाली, आयडिया छान आहे, पण ते जाणार नाहीत. अर्जुन म्हणाला, मग तुला काय वाटलं, मी खरंच त्यांना पाठवायला लागलो का? मी सुद्धा असंच म्हणत होतो, स्वित्झर्लंडला तर मी जाणार आहे तुझ्यासोबत. तशी तन्वी हसली आणि म्हणाली, अर्जुन you rascal. आणि अर्जुन सिरियस होऊन म्हणाला, सांग ना तनू, येशील का? किती वर्ष झालं तुझ्यासोबत बाहेर नाही गेलो मी. मला तुला कुठलंच टेन्शन नसताना एकटीला फ्री बर्डसारखी तू असताना फील करायचं आहे. ती म्हणाली, नाही रे, मुलं तरुण आहेत, त्यांचं कॉलेज आहे आणि हे दिवस त्यांच्याकडे लक्ष देण्याचे आहेत, आपल्यासाठी नाहीत अर्जुन सर. अर्जुन म्हणाला, तुझंही बरोबर आहे, पण तनू जितकी पण लाईफ मी तुझ्यासोबत स्पेंड केली आहे मी खूप हॅप्पी आहे आणि आणखीन तू खूप हवी हवीशी वाटतेस, म्हणून माझ्या डोक्यात हे असलं काहीतरी येतं. मग तन्वीनं त्याच्या हातावर हात देऊनच थोडं बाहेर पाहिलं आणि तिला बाहेर काहीतरी दिसलं आणि ती मोठ्यानं ओरडून म्हणाली, स्टॉप स्टॉप विजय, गाडी स्टॉप कर. तशी विजयनंही थोडीशी पुढे गाडी नेली आणि थांबवली.
तन्वी पटकन खाली उतरली आणि काहीतरी शोधायला लागली. अर्जुन म्हणाला, काय झालं तनू, काय पाहतेस? तन्वी म्हणाली, अर्जुन अरे मी आता इथे एका बाईला पाहिलं आणि मी तिला ओळखते असं मला वाटलं. अर्जुन म्हणाला, कोण बाई आणि तू तिला कशी ओळखतेस? तन्वी आता तिच्या मेंदूवर जोर देऊन आठवण्याचा प्रयत्न करत होती की तिनं तिला कुठंतरी पाहिलंय, पण तिला ती नीट आठवत नव्हतं. अर्जुन म्हणाला, तनू हे काय आहे, बस बरं गाडीत, असं म्हणून त्यानं तिला बसवली आणि ते ऑफिसला गेले. पण तन्वीच्या डोक्यातून ती बाई जात नव्हती. आर्यन कॉलेजमध्ये गेला आणि स्वीटी कुठे दिसते का ते बघू लागला. पण रीनाकडून त्याला समजलं की ती आज आलीच नाही. आणि आर्यन विचार करत होता, मिस सुभेदार आणि कॉलेजला दांडी, स्ट्रेंज ना, आजकाल हिचे मूड खूपच बदलायला लागलेत. आणि आता रात्रीचे फोटो स्टेटसला ठेवले होते आणि ते बघून तिचे काही मित्र म्हणत होते, wow, Divya is looking so hot in this sari. Divya खूपच हॉट दिसते ना या साडीत. हे आर्यननं ऐकलं आणि त्यानं रीनाला सगळे स्टेटसचे फोटो डिलीट करायला लावले. तिला तर काहीच कळलं नाही की त्यानं असं का करायला सांगितलं. मग आता आर्यनने स्वीटीला नाही पण रियाला फोन केला काहीतरी बहाणा करून आणि म्हणाला, आतू तिळाची वडी खूप ऑसम झाली होती बरं का, पण काय गं आतू, तू का नाही आलीस घरी ती घेऊन? रिया म्हणाली, अरे स्वीटी म्हणाली की ती देईल तुला म्हणून मी आले नाही. आणि आर्यन अजूनही वड्या शिल्लक आहेत बरं का. आणि आर्यन आता हसला आणि म्हणाला, रिअली? आत्ता मग येऊ का कॉलेज सुटल्यावर? रिया म्हणाली, असं विचारतोस काय, तुझंच घर आहे, ये तू. मग आर्यन हळूच म्हणाला, पण मी सुभेदार का नाही आले आज कॉलेजला? मी तिच्याजवळ टिफिन द्यायला आणला होता. रिया म्हणाली, अरे ती खूप कंटाळलेली आहे, अजून झोपलेलीच आहे ती. आणि आता आर्यनचं तर काम झालं आणि तो म्हणाला, आतू मी आणि आर्या येतोय, ओके. आणि त्यानं फोन ठेवला. मग रिया आता त्याच्या आवडीचा स्वयंपाक करायलाच लागली. मग इकडे स्वीटी खूप उशिरा उठली, आता शॉवर घेत होती आणि आता तिला तिथेच शॉवरखाली सुद्धा गाणं म्हणणारा आणि नाचणारा मिस्टर खिलाडी आर्यन दिसत होता आणि ती पुन्हा लाजत होती आणि खूप वेळ तिने आज शॉवर घेतला. तसेच टॉवेलने वरती केस गुंडाळले, घरातलाच एक लव्हेंडर कलरचा ड्रेस घातला आणि ती तिचा मेकअप करत होती.
इतक्यात आर्यन आणि आर्या तिच्या घराजवळ आले सुद्धा. आणि आपण आत्तूकडे जातोय म्हटल्यावर आर्याला तर धीरच धरवेना आणि तिने आधीच स्वीटीला फोन केला आणि फार खुश होऊन म्हणाली, स्वीटी दी, आम्ही तुला एक सरप्राईज देतोय. स्वीटी अंगावर परफ्यूम छिडकत होती आणि म्हणाली, आरू, कसलं सरप्राईज? आरू म्हणाली, तू कॉलेजला आली नाहीस ना, मग आपली भेट नाही झाली, म्हणून आम्ही आता तुझ्या घरी येतोय, ऑन the way आहे आम्ही आणि खूप जवळ आलोय. आणि आता आर्यननं डोक्यावर हात मारून घेतला आणि म्हणाला, बेवकूफी की भी हद होती है. स्वीटी दीदीची चमची डफर आर्या, काय सरप्राईज आहे तेच सांगून ठेवलं, आता खाक सरप्राईज देणार, नॉनसेन्स. ही नक्कीच माझी सिस्टर नाही, जरासुद्धा स्मार्टनेस नाही हिच्यात. आता मम्मा आणि डॅडला विचारतोच की ही मॅड गर्ल नक्की आणली कुठून. आणि आता हे ऐकून तर स्वीटी फारच शॉक झाली आणि ती म्हणाली, वॉट, तू आणि आर्यन आता इकडे येत आहे, कॉलेज सुटलं सुद्धा? आणि तिनं वॉल घड्याळात पाहिलं, बाप रे, दुपार होत आली होती आणि इतका वेळ ती झोपली होती आणि किती वेळ बाथरूममध्ये होती. ओ नो, तिचं तिलाच आश्चर्य वाटलं. आणि आता ती म्हणाली, या मिस्टर देसाईला जर समजलं मी अजूनही झोपलेली होती, त्याची आत्तू तर त्याला लगेच चुगली करून सांगणार आणि तो मला खूप चिडवेल. आणि तिने गडबडीत फोन ठेवला. इतक्यात बेल वाजली. ओ नो, तो आला सुद्धा. आता मम्मीला सांगायचं की त्याला काहीही सांगू नकोस की मी कधी उठले, असं म्हणून ती धावत धावतच खाली निघाली. कारण स्वीटी आणि आर्यन एकमेकांना कोणत्या गोष्टीवरून चिडवत बसतील आणि कोणत्या गोष्टीचं भांडवल करतील हे त्यांनाही माहीत नव्हतं. असे खूप सगळे सिक्रेट होते दोघांचेही आणि एकमेकांच्या हाताला ते सिक्रेट लागू नये असं त्यांना वाटायचं. आणि स्वीटी खूप धावत धावत येत होती जिने उतरून आणि दरवाजा उघडणाऱ्या नोकराला ती म्हणाली, stop, don't open the door. पण इतक्यात तिने दरवाजा उघडला सुद्धा होता आणि पुन्हा घाईघाईत स्वीटीचा पाय सटकणार आणि ती पडणार होती. इतक्यात आर्यननं तिला पाहिलं आणि आर्यानं सुद्धा तिला पडताना पाहिली आणि आर्या खूप मोठ्यानं ओरडली, स्वीटी दी, अगं थांब. आणि आता आर्यन त्याच्या आणि तिच्यामध्ये जो सोफा होता त्याच्यावरून सुद्धा जंप घेऊन तिच्याजवळ पोहोचला आणि तोंडावर आपटणाऱ्या स्वीटीला त्यानं खाली न पडू देता त्याच्या अंगावर झेलली. आणि आता तिने खूप घाबरून घट्ट डोळे मिटून घेतले. तिच्या केसांचा टॉवेल सुटला, बाजूला पडला आणि तिचे सगळे ओले केस आर्यनच्या तोंडावर आले आणि त्या केसांमधून थेंब थेंब पडणारं पाणी आर्यनच्या गळ्यामधून त्याच्या शर्टमध्ये शिरत होतं आणि तेच थेंब थेंब पाणी त्याच्या अंगातली आग वाढवत होतं. तिने अजूनही डोळे मिटलेलेच होते आणि तो खूपच सेडेक्टिव्ह नजरेने तिच्याकडे पाहत होता.
त्याचे दोन्ही हात तिच्या कमरेभोवती गुंडाळलेले होते. तिची छाती त्याच्या छातीला खूप जास्त प्रेस करत होती. आजपर्यंत ती त्याच्या इतक्या जवळ कधीच आली नव्हती आणि दोघांचंही हृदय हाय स्पीडनं धकधक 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 करत होतं. तिने आता हळूच डोळे उघडले आणि तिची नजर डायरेक्ट त्याच्या नजरेला भिडली आणि त्याच्या नजरेतलं ते आव्हान तिला असह्य होत होतं. खूप सुंदर दिसत होती ती आता या लुकमध्ये. तिला अशी पहिल्यांदाच तो पाहत होता आणि तिच्या परफ्यूमचा सुगंध आर्यनला आणखीनच हवा हवासा वाटत होता. आता आर्यनला राहवलं नाही आणि त्याने त्याच्या एका बोटाने तिचे केस तिच्या कानामागे सरकवले आणि त्याचा एका बोटाच्या स्पर्शाने अख्खीच्या अख्ख्या स्वीटीच्या शरीरात आग लागली. त्याच्या स्पर्शाने आता ती भानावर आली. ती खूप गोंधळून गेली, भांबावली. सिंहाच्या जबड्यात सापडलेल्या हरणीसारखी सुटकेसाठी धडपड करू लागली. पण आर्यन त्याचे हात सोडत नव्हता, आणखीनच घट्ट आवळत होता आणि स्वीटी आता थरथर करायला लागली होती. तिच्या पूर्ण शरीराला कंप सुटला आणि आता त्यानं सोडलं तर बरं, नाहीतर काय होईल हे तिलाही सांगता येत नव्हतं. आणि आता रिया आली आणि म्हणाली, स्वीटी अगं काय हे, काय चाललेलं असतं तुझं? तसे दोघे भानावर आले. त्यानं तिला मिठीतून सोडली आणि ती टॉवेल हातात घेऊन उभा राहिली. आता त्याच्याशी नजर मिळवण्याची तिच्यात हिंमत नव्हती आणि ती पळतच पुन्हा बेडरूममध्ये गेली. बेडरूमचा दरवाजा बंद केला आणि तिथेच दरवाजाला पाठ लावून तिने घट्ट डोळे मिटून घेतले. तिच्या शरीराला होणारा कंप आणि तिच्या छातीची धडधड अजूनही थांबली नव्हती. मग आर्या तिच्या पाठीमागे गेली. दरवाजा वाजवला आणि स्वीटीनं स्वतःवर कसाबसा कंट्रोल करत दरवाजा उघडला. तिला वाचवण्याच्या नादात आर्यनच्या खांद्याला आता थोडं लागलं होतं. मग रिया म्हणाली, या मुलीचं ना काही कळतच नाही बघ, घरातल्या घरात सुद्धा एक्सप्रेससारखी धावत असते. तू बस इथे आर्यन, मी तुला मूव लावून देते, शर्ट काढ. आर्यनने आता शर्ट काढला होता. रिया त्याला खांद्याला मूव चोळत होती. आर्या म्हणाली, स्वीटी दी तू ठीक आहेस ना? स्वीटी म्हणाली, हो मी ठीक आहे. आर्या म्हणाली, पण दादाच्या खांद्याला लागलं ना तुला वाचवण्याच्या नादात. आणि स्वीटीला आता खूप वाईट वाटलं. मग तिने तिचे केस हेअर ड्रायरनं सुकवले. नेहमीप्रमाणे त्याची एक पोनीटेल बांधली. मग दोघीही खाली आल्या. आता ती आर्यनकडे बघतच नव्हती. त्यानं पटकन शर्ट घातला. मग रियानं सगळ्यांसाठीच लंच घेतला आणि आर्यन नॉर्मल होत म्हणाला, आतू आम्ही तर लंच करतोय, पण नाश्ता कोण करतोय ग? मी सुभेदार आता नाश्ता करते ना तिचा. तशी स्वीटी गडबडली आणि म्हणाली, नाही नाही, मी सुद्धा लंचच करते. आर्यन म्हणाला, आरू तुझी ती झोपेत पळत होती का? बहुतेक अजूनही तिची झोप पूर्ण झाली नाही आणि किती खोटं बोलते बघ. तसं स्वीटीनं डोक्यावर हात मारला मनातल्या मनातच आणि म्हणाली, मम्मीनं चुगली केली बहुतेक, एक गोष्ट तिच्या मनात राहत नाही, लगेच सांगून टाकते त्याला.
आर्या म्हणाली, स्वीटी दी, रात्री खूप मज्जा आली बरं का पार्टीत, पण आता एक्झाम होईपर्यंत नो पार्टी असं डॅडनी सांगितलं आहे, असं ती तोंड वाकडं करत म्हणाली. स्वीटी म्हणाली, बरोबर आहे त्यांचं, आता अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे. मग आर्या म्हणाली, ए आत्तू, तू आणि मामासुद्धा का करत नाही बघ व्हॅलेंटाईन डेची पार्टी, डॅड आणि मम्मासारखी, आणि तुमची ॲनिव्हर्सरीसुद्धा असते ना त्याचवेळी. वाव, दोन्ही एकाच वेळी, किती छान. आणि आर्यनने तिच्या डोक्यात टपली मारली आणि म्हणाला, गुपचूप खा, तुला काय कळतं गं त्यातलं, म्हणून इतकी एक्साइट हसतेस, अजून तू लहान आहेस. आणि आर्या म्हणाली, मग तुला तरी खूप कळतं का? आर्यन म्हणाला, मग मी मोठा आहे. आर्या म्हणाली, मग तू मोठा आहे ना, मग तू केलंस का कधी व्हॅलेंटाईन डे? तसं स्वीटीनं हळूच त्याच्याकडे पाहिलं. तो आता काय सांगेल हे ऐकायचं होतं तिला, आणि त्यानिमित्ताने त्याच्या मनात खरं काय आहे ते तरी कळेल. पण आर्यन आता गप्प बसला थोडा वेळ आणि मग म्हणाला, ज्यांचं ब्रेन आणि हेड एम्प्टी असतं ना त्यांची कामं आहेत ही, मला नाही वेळ असलं काही फालतू करायला. आणि आर्या तोंड वाकडं करून म्हणाली, खोटं नको बोलूस, असं बोल ना की तुझ्यावर कोणी प्रेमच करत नाही, इतका खडूस आहेस तू. तसं स्वीटी थोडी गालात हसली. इतक्यात आर्यनचा फोन वाजला आणि त्यानं खात खातच फोन स्पीकरवर टाकला आणि पलीकडून परी बोलत होती. Hey Chiku, where are you baby, तुझं कॉलेज सुटलं असेल ना? आर्यन खात खात म्हणाला, येस. आणि ती फार लाडात म्हणाली, चिकू माझ्यासोबत चल ना शॉपिंग करायला, मला काहीच सुचत नाही की काय घेऊ. तुझी चॉईस खूप छान असते, मला सगळे ड्रेस तुझ्या चॉईसनं घ्यायचे आहेत, सो प्लीज येशील का? आणि आर्यनही तिला नकार देऊ शकला नाही. तो लगेच म्हणाला, हो येतो. त्यानं लगेच फोन ठेवला आणि आर्याला म्हणाला, बघितलं, जगातली सगळ्यात सुंदर मुलगी माझ्या कंपनीसाठी तरसत असते. आता म्हणू नकोस की मला कोणी लाईक करत नाही. और प्यार का क्या है, किसी ना किसी को तो आज नहीं तो कल मुझसे प्यार हो ही जाएगा. आणि तू इथेच थांब, मी पटकन जाऊन येतो, असं म्हणून त्याने तिच्या डोक्यात एक टपली मारली आणि तो गेलासुद्धा. आणि स्वीटीनं पुन्हा तोंड पाडलं. पुन्हा ती तिच्या रूममध्ये गेली आणि त्या दोन्ही ट्रॉफी तिनं बाहेर काढल्या, दिव्या आर्यन लिहिलेल्या, आणि त्यावरचं आर्यनचं नाव तिनं पुसून टाकलं.